आपण पाहत आहात Press Media News.
एमडी ड्रग्सचा कारखाना उद्ध्वस्त, चाळीसगावच्या भूमिपुत्राची पथकासह कामगिरी. मुंबई येथील साकीनाका पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ड्रग्ज विक्री करणाऱ्या आरोपीला पकडून त्याच्यामार्फत केलेल्या तपासात मध्य प्रदेशातील एमडी ड्रग्ज निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला असून जवळपास दहा कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या पथकाला यश आले असून यात चाळीसगाव तालुक्याच्या पोलीस अधिकाऱ्यानं आपल्या पथकासह केलेल्या कामगिरीचं कौतुक होतंय. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक एकतीस डिसेंबर रोजी साकीनाका पोलीस ठाण्यातील अंमली पदार्थ विरोधी पथक यांच्यासोबत गस्त करत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत पवार यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की घास कंपाऊंड, काजूपाडा, पाईप लाईन रोड, शास्त्रीनगर, साकीनाका, मुंबई इथं रात्री एक वाजून वीस मिनिटांच्या सुमारास इसम इस्राईल अब्दुल सुभान शेख हा एम डी अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं पथकानं सापळा रचून आरोपित इस्राईल अब्दुल सुभान शेख याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तीनशे ग्रॅम वजनाचा व पाच लाख रुपये किमतीचा एम डी हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. नमूद आरोपिताकडे करण्यात आलेल्या तपासावरून सदर आरोपी हे जसीम उर्फ चिकू शकील शेख, वयवर्ष तेवीस, याच्याकडून एम डी हा अंमली पदार्थ विकत घेत असल्याचं निष्पन्न झाले. या आरोपीचा शोध घेऊन त्याला दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली व त्याचे पाच ग्रॅम वजनाचा सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर तपासातून तो आरोपी प्रदीप वीरेंद्र हरिजन उर्फ गोलू, वयवर्ष बावीस, याच्याकडून अंमली पदार्थ विकत घेत असल्याचं तपासात निष्पन्न झाल्यानं आरोपी प्रदीप वीरेंद्र हरिजन उर्फ गोलू, वयवर्ष बावीस, यास दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी मीरा भाईंदरमधून अटक करण्यात आली. याच्याकडे करण्यात आलेल्या तपासात तो उत्तर प्रदेश राज्यातील बस्ती या ठिकाणी राहणारा आरोपित याच्याकडून एम डी हे विकत घेत असल्याचं निष्पन्न झालं. यावरून आरोपी अखिलेश प्रताप सिंग याला दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली. त्याच्याकडे केलेल्या तपासात तोच एम डी हे अंमली पदार्थ बनवण्याची फॅक्टरी चालवत असल्याचं व त्याला एम डी बनवण्याचं ज्ञान असल्याचं निष्पन्न झालं. तसेच पंचनामा अंतर्गत गाव शिव शिवलार चौपुली, तालुका मोहनलालगंज, पोलीस स्टेशन गोसाईगंज, जिल्हा लखनौ, राज्य उत्तर प्रदेश या गावातून कारखाना शोधून पाच किलो पाचशे ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ व इतर केमिकल असे मिळून दहा कोटी सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही संपूर्ण धाडसी कामगिरी चाळीसगाव तालुक्यातील जांभडी येथील सुपुत्र पोलीस उपनिरीक्षक पंकज रामधन परदेशी, तपासी अधिकारी यांच्या नेतृत्वात त्यांच्या पथकानं केली असून पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद वनवे यांचं सहकार्य लाभले असून पोलीस निरीक्षक पंकज रामधन परदेशी यांच्या पथकात पोलीस हवालदार चंद्रकांत पवार, नितीन खैरमोडे, अनिल करांडे, महिला पोलीस शिपाई मोनिका जॉन गोम्स यांचा सहभाग होता. या मोठ्या धाडसी कामगिरीबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या संपूर्ण घटनेत गुन्हा दाखल झाल्यापासून पाच आरोपी अटक करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. Bureau report, press media, Suraj Parve.